नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
उमळवाड ग्रामस्थांकडून मराठवाडा पूरग्रस्तांसाठी 78,300 रुपयांची भरीव मदत. मराठवाडा विदर्भ येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्रीदत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार उमळवाड तालुका शिरोळ येथे विविध ठिकाणी गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 78,300 रुपये गोळा झाले असून ही रक्कम लवकरच पूरग्रस्तांना साहित्य देण्याकरिता दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांच्याकडे देण्यात आली. गेल्या महिनाभरापासून राज्यामध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूर परिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत गणपतराव पाटील यांनी पूरग्रस्तांना भरीव मदत करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला उमळवाड ग्रामस्थांनी गावामध्ये गट तट बाजूला ठेवून मदत गोळा केली आहे. यामध्ये सर्वच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून रोख तसेच चेकच्या माध्यमातून मदत दिली आहे. ग्रामस्थ यामध्ये पुढाकार घेऊन ही मदत गोळा केली असून सदर मदत श्रीदत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव दादा पाटील यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. हिरकणी न्यूजकरिता विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.